आहे यामध्ये ही न्याय यात्रा म्हणून त्यांनी घेतलेला आहे. जे देशापुढचे प्रश्न आहेत, आज जो लोकशाहीचा प्रश्न आहे, घटनेचं राज्यघटने पायदळी तुडवली जाते हे प्रश्न आहे, बेरोजगाराचे प्रश्न निर्माण झाले, महागाई प्रचंड झालेली आहे. आमची आघाडीचे जे india चे जे आहेत सर्वजण ते तर मुंबईमध्ये एकत्र पद्धतीनं सभासुद्धा करणार आहेत. नंदुरबार येथे 12 तारखेला 2 वाजता साधारणतः ते पोहोचतील आणि त्यानंतर सरळ आपल्या सभास्थानी येणार आहेत. त्याच्यावर त्या कुटुंबावर केले, काँग्रेसवर केले आणि मग ही सभा इथे एक ऐतिहासिक सभा व्हावी. नाही, बाकी बाकी 4-5 जागा अशा आहे की आमचं कसं आहे की याच्यावर इलेक्टिव्ह मेरिट हे आम्ही पाहिलेलं आहे. की मग असं असतं का आमच्यातले दोन पक्ष असं म्हणू शकतात की इथं आमचा निवडून येऊ शकतो, आम्ही म्हणतो आमचा निवडून येऊ शकतो, हे सगळं चाललेलं आहे. यापेक्षा जादा काही प्रश्न नाही आहे. यामध्ये ही न्याय यात्रा म्हणून त्यांनी घेतलेला आहे. जे देशापुढचे प्रश्न आहेत, आज जो लोकशाहीचा प्रश्न आहे, घटनेचं राज्यघटने पायदळी तुडवली जाते हे प्रश्न आहे, बेरोजगाराचे प्रश्न निर्माण झाले, महागाई प्रचंड झालेली आहे, अन्याय प्रचंड पद्धतीनं गरीब माणसावर होतो आहे, सर्वसामान्याचं जीवन कठीण झालेलं आहे महागाईनं, हे अनेक प्रश्न या देशापुढं या 10 वर्षामध्ये निर्माण झालेले आहेत आणि त्या बाबतीतला न्याय मागणारी अशा प्रकारची यात्रा राहुलजी हे करतायत आणि लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, अगदी तिच्या तोंडाशी असतानाच नंदुरबारला ते येत आहेत, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये आमचे आघाडीचे जे सहकारी आहेत काँग्रेसचे, आमची आघाडी राज्याच्या पातळीला आणि देशाची आघाडीचे जे india चे जे आहेत सर्वजण ते तर मुंबईमध्ये एकत्र पद्धतीनं सभासुद्धा करणार आहेत. मात्र महाराष्ट्राची सुरुवात ही नंदुरबारपासून होते आहे. दौरा जो आहे ती न्याय यात्रा ही राहुलजींची सुरू आहे. नंदुरबार येथे 12 तारखेला 2 वाजता साधारणतः ते पोहोचतील आणि त्यानंतर सरळ आपल्या सभास्थानी येणार आहेत. यामध्ये नंदुरबारचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आपल्या स्वातंत्र्याच्या चळवळीमधलं, इतिहासामधलं आणि विशेषतः काँग्रेससाठी आणि गांधी कुटुंबासाठी. हे तर नेहरू गांधी कुटुंबाकरता एक अत्यंत महत्त्वाचं ठिकाण हे नंदुरबार कायम राहिलेलं आहे. त्यांच्या दृष्टीनं सुद्धा भारतातलं कोणती जागा त्यांना सर्वात प्रिय वाटते असं म्हटलं तरी नंदुरबारचा वरचा क्रमांकानं ते सांगतील, कारण स्वतः इंदिराजी, राजीव गांधीजी, त्याचप्रमाणे स्वतः सोनियाजी आणि आता राहुलजी येत आहेत. ही एक अत्यंत चांगली परंपरा आपली आहे, नंदुरबारची आहे आणि आदिवासी बांधवांनी खूप प्रेम त्यांच्यावर, त्या कुटुंबावर केलं आहे, काँग्रेसवर केलं आहे आणि मग ही सभा इथे एक ऐतिहासिक सभा व्हावी याकरता मान्य केसी पाडवी जे आहे, शिरीष कुमारजी जे आहेत आणि आमचे सगळे जे पदाधिकारी आहेत ते सर्वजण तयारी त्याची करतायत. त्यामध्ये होतील. काय बऱ्याचसं तर झालेलं आहे. 4-5 जागांची चर्चा सुरू आहे, ती या आठवड्यामध्ये संपून जाईल. झालेलं आहे. बाकी बाकी 4-5 जागा अशा आहे की आमचं कसं आहे की याच्यावर इलेक्टिव्ह मेरिट हे आम्ही पाहिलेलं आहे. आणि मग असं असतं का, आमच्यातले दोन पक्ष असं म्हणू शकतात की इथं आमचा निवडून येऊ शकतो, आम्ही म्हणतो आमचा निवडून.